झाडांना भरपूर फुलं येण्यासाठी उपाय. झाडांना भरपूर फुलं येण्यासाठी नेमका काय उपाय करावा याविषयीची माहिती आज आपण बघणार आहोत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त लसूणाचा वापर करायचा आहे. आपल्या बागेत आपण काही फुलझाडं आवर्जून लावतो, कारण वेगवेगळ्या रंगाची टवटवीत फुलं पाहिली की मन कसं फ्रेश प्रसन्न होऊन जातं. त्यामुळे थोडी फार का होईना पण जास्वंद, गुलाब, मोगरा अशी मोजकी फुलझाडं तरी आपल्या बागेत टेरेसमध्ये असतातच. पण या झाडांना महिनोन महिने जेव्हा फुलंच येत नाहीत तेव्हा मात्र आपला पार हिरमोड होऊन जातो. Home remedies for getting more flowers. असं तुमच्याही बागेत होत असेल तर हा एक सोपा उपाय करून पहा. How to get more flowers from flowering plants. बघा 8 दिवसांतच भरपूर कळ्या येऊन कशी बहरून जाईल तुमची बाग. How to use garlic for flowering plants. लसूणमध्ये nitrogen आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते. हे दोन्ही घटक झाडांच्या वाढीसाठी आणि त्यांना फुलांचा बहर येण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. हा उपाय करण्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्या, त्यांचे काप करा. एका भांड्यामध्ये अर्धा लिटर पाणी घ्या. त्या पाण्यात लसूण पाकळ्या टाका आणि साधारण 1 टेबलस्पून व्हिनेगर टाका. हे मिश्रण रात्रभर झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी झाडांना घाला. आठवड्यातून 3 ते 4 वेळा हा उपाय करा. बघा यानंतर पुढच्या 8 ते 10 दिवसांतच झाडांना भरपूर कळ्या आलेल्या दिसतील. झाडांना लसूणाचे पाणी देण्याचे इतर फायदे. Benefits of garlic for gardening. 1. वरीलप्रमाणे जर झाडांना नियमितपणे लसूणाचे पाणी दिले तर झाडांची वाढ खूप जलद होते. 2. झाडांची पानं पिवळी पडत असतील तर त्यांच्यावर लसूणाचे पाणी फवारा. काही दिवसांतच पिवळी पानं कमी होतील आणि झाडं पुन्हा हिरवीगार दिसतील. 3. झाडांचा रंग गर्द हिरवा होण्यासाठीही झाडांना लसूणाचे पाणी द्यावे.